रुपये रोख रक्कम व भव्य दिव्य ट्रॉफी या कुमार गटासाठी ट्रॉफी दिली होती, ते म्हणजे मोरया मित्रमंडळाकडून व रोख रक्कम दिलेले ते म्हणजे माझे परममित्र यशवंत हांडीपोड यांचे मातोश्री कैलासवासी मानबाई पद्मा हांडीपोड व त्यांचे पिताश्री कैलासवासी पद्मानांग्या हांडीपोड यांच्या स्मरणार्थ गंगाबा कीर्ती तुळसाबाई पद्मा हांडीपोड तसेच त्यांचे सुपुत्र पांडुरंग हांडीपोड, रामदास हांडीपोड, यशवंत हांडीपोड, हरी हांडीपोड, प्रवीण हांडीपोड व त्यांच्या कन्या प्रतिभा वास्कर यांच्याकडून यांच्या माऊली कुटुंबाकडून रोख रक्कम हजार व पाचशे रुपये दिले आहेत.
हॅलो हॅलो, चला सामन्याला सुरुवात.
तर आयोजक म्हणून त्यांचे खूप खूप आभारी ऋणी आहोत. धन्यवाद.
छान. बालकृष्ण पाटील ओम साईचे बालकृष्ण पाटील. छान सुंदर खोलवर चढाई. आणि ते परत त्यांना प्रत्युत्तर सचिन हांडीपोर. जय हनुमानचे सचिन हांडीपोर, सचिन हांडीपोर, सचिन हांडीपोर. छान सुंदर खोलवर चढाई सचिन हांडीपोर. पाहूया काय करतात ते. खोलवर चढाई सचिन. छान सुंदर असा खेळ सचिन यांचा. आणि थर्ड रेड, धोक्याची घंटा बालकृष्णासाठी. पाहूया. छान सुंदर खोलवर चढाई. सुंदर पकड, त्या पकडीमध्ये बाद. त्यांना प्रत्युत्तर
स्वप्नपूर्ती क्रीडा मंडळासाठी आतापर्यंत आलेली देणगी ती पुढील प्रमाणे. मास्टर श्रीमान जगदीश हरी खरगावकर पाचशे रुपये, श्रीमान सचिन गोविंद हांडीपोड रुपये पाचशे, भोलेनाथवाडी लक्ष्मण हरी पाटील यांच्याकडून दोनशे रुपये, बामूबाई हरी पाटील यांच्याकडून दोनशे रुपये, गोवर्धन हरी पाटील पंचपुढारी यांच्याकडून शंभर रुपये, तसेच नामदेव हिराचंद्र रामदास यांच्याकडून वास्कर यांच्याकडून पाचशे रुपये, महिला मंडळ उपाध्यक्ष सौभाग्यवती चांगुबाई महादेव दिघीकर शंभर रुपये, अखंड कुडगाव कोळी समाजाचे सेक्रेटरी श्रीमान गणेश धर्मा पाटील यांच्याकडून पाचशे रुपये, गावदेवी महिला मंडळाकडून रुपये पाचशे रुपये, अखंड कुडगाव कोळी समाज पंच कमिटी यांच्याकडून रुपये एक हजार रुपये, तसेच श्रीमान हरिचंद्र जाया मेंदाडकर पंच पुढारी दोनशे रुपये, तसेच श्रीमान बुवा गोवर्धन हरी पाटील पंच पुढारी यांच्याकडून शंभर रुपये, तसेच यूट्यूब लाईव्हचे चॅनलचे थेट प्रक्षेपण करणारे मुंबई पोलीस श्रीमान रामचंद्र रामा खरगावकर यांच्याकडून पाचशे रुपये, तसेच मास्टर हरिचंद्र लखमा वास्कर यांच्याकडून दोनशे रुपये, तसेच श्रीमान चंद्रकांत पाटील यांच्याकडून शंभर रुपये, तसेच श्रीमान भास्कर नथुराम पाटील यांच्याकडून शंभर रुपये, गावदेवी तसेच चंद्रकांत धर्मा वास्कर यांच्याकडून दोनशे रुपये, श्रीमान तुकाराम मेंदाडकर यांच्याकडून शंभर रुपये, तसेच चंद्रकांत वाघमारे एकावन्न रुपये,
थर्ड रेड, धोक्याची घंटा आहे. छान सुंदर.
तसेच नामदेव मेंदाडकर शंभर रुपये. या सर्व देणगीदारांचे स्वप्नपूर्ती मंडळाकडून खूप खूप सारे आभार.
दोन गुण. अतिशय सुंदर मूर्ती लहान कीर्ती महान. अतिशय सुंदर रेड. आणि अशा एका सुपर टॅकल ऑन आहे. सचिनला जर पकड घातली तर दोन पॉईंट भेटतील. सचिन हांडीफोड तीन विरुद्ध एक. सचिन हांडीफोड पाहूया. छान सुंदर खोलवर चढाई सचिन. थर्ड रेड, धोक्याची घंटा. छान राहुल पाटील सुंदर आणि सुंदर पकड, त्या पकडीमध्ये बाद. त्यांना प्रत्युत्तर देवीदास दिघीकर. देवीदास ते परत त्यांना प्रत्युत्तर. आणि सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंत गुणफलक आहेत
JAY HANUMAN सहा, ओम साई एक. JAY HANUMAN सहा, ओम साई एक.
आणि विश्रांतीपर्यंत गुणफलक आहे JAY HANUMAN सहा गुण आणि ओम साई एक गुण, म्हणजे पाच गुणाची आघाडी JAY HANUMAN संघाजवळ आहे, याची नोंद घ्यावी. याच्यानंतर होणारा सामना याच्यानंतर होणारा सामना
दिवेआगर विरुद्ध आदिवासी वाडी कुडगाव. यानंतर होणारा सामना दिवेआगर विरुद्ध आदिवासी वाडी कुडगाव.
दोन्ही संघांना सूचना आहे. चालू सामना संपताच आपला सामना मैदानाबाहेर हजर करायचा आहे. विश्रांतीनंतर विश्रांतीपर्यंत गुणफलक आहे JAY HANUMAN सहा गुण आणि ओम साई एक गुण. पाच गुणाची आघाडी आता विश्रांतीपर्यंत आतापर्यंत JAY HANUMAN संघाजवळ आहे. पाहूया सुपर टॅकल ऑन आहे. चढायला कोण जात आहे? या साईडला सचिन उभा होता, त्या साईडला भावेश. याच्यानंतर होणार सामना दिव्यागर ब्रिज वर्सेस आदिवासी वाडी कुडगाव. दोन्ही संघांना सूचना आहे, चालू सामना संपला आपला सामना खेळवला देणार आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. काय झालंय पंच टायमर?
बारक्या बारक्या टायमाला
चला पंचांनी शीट मारलेले आणि सामन्याला सुरुवात पुन्हा एकदा विश्रांतीनंतर. विश्रांतीपर्यंत पाच गुणाची आघाडी जे हनुमान संघाजवळ आहे आणि सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया सचिन दोन विरुद्ध एक अशी लढत.
याच्यानंतर होणारा सामना दिव्यागर बीच विरुद्ध आदिवासी वाडी कुडगाव. तर दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे की सामना संपल्यानंतर दोन मिनिटाच्या आत आपला संघ मैदानाबाहेर हजर करायचा आहे, नाहीतर तुम्हाला काही सा-, आपला सामना या स्पर्धेतून बाद करण्यात येणार आहे. याची दक्षता सर्व संघांनी घ्यावी की चालू सामना संपल्यानंतर पाच मिनिटाच्या आत सर्व संघांनी आपला संघ मैदानावरती हजर करायचे आहे. ही आयोजकांकडून आपणास आग्रतेची नम्रतेची विनंती आहे.
थर्ड रेड धोक्याची घंटा. छान भावेश, छान खोलवर चढायचा सुंदर आणि एका गाड्याचा बल घेतलेला आहे. थर्ड रेड पुन्हा एकदा योगेश मेंदाड, योगेश हांडीपोळ. छान सुंदर अशी पकड, त्या पकडीमध्ये बाद आणि आणि पुन्हा एकदा सचिन हांडीपोळ. छान
आणि सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं शिल्लक राहिलेले आहे.
आणि पाच मिनिटापर्यंत गुणफलक आहेत. जय हनुमान दहा गुण आणि ओमसाई एक गुण, नऊ गुणाची आघाडी जय हनुमान संघाजवळ आहे. याची छान सुंदर. कृपया करून प्रेक्षकांनी पाठीमाग जे कोच आहे फक्त कोच राहील, बाकी कोणी बोलू नका, नाहीतर समोरच्या टीमला टेक्निकल पॉइंट देण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी. छान सुंदर आणि सुंदर पकडते पकडमध्ये बाद, त्यांना प्रत्युत्तर. छान सुंदर. हो, निदान रेषा दिलेली आहे, निदान रेषा अतिशय सुंदर निदान रेषा. पाहूया सचिन निदान रेषा पार करता येत आहे. छान सुंदर खोलवर चढाई, निदान रेषा पार केली काय पाहूया. Raider out. खरोखरच मी बोललेलो मागाशी निदान रेषा, निदान रेषा दिली आहे, क्रॉसिंग क्रॉस मी पहिलेच बोललो निदान रेषा दिलेली आहे.
क्रॉस नाही त्याला हो विचार कर. क्रॉस नाही पाहिजे त्याला. इंद्राज तिकडे भावेशनी मारली पाहिजे. भावेशचा पण
चला पंचांनी सामन्याला सुरुवात करा. जय हनुमान वर्सेस ओम साई दोन्ही संघ बलाढ्य आहेत, पाहूया. छान खोलवर चढाई, एक एक पॉइंट बोटावर झालेला आहे दोन्ही साईडला एक एक पॉइंट. छान, पुन्हा एकदा निदान रेषा दिलेली आहे. मला वाटतं छान, पाहूया काय करत आहेत ते, निदान रेषा पार करतायत की नाही. आणि गडी टिपलेला आहे, त्यांना प्रत्युत्तर हांडीपोर, प्रवीण हांडीपोर.
सामना संपण्यासाठी शेवटचे तीन मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत.
छान सुंदर
याची प्रतिस्पर्धी संघाने जाणीव ठेवा. आपला संघ खोल खोल दरीमध्ये गाडला गेलेला आहे. त्याला प्रत्युत्तर प्रवीण हांडीफोड. बघूया काय करत आहे तर प्रवीण हांडीफोड.
आणि सुंदर पकडते पकडीमध्ये बाद.
त्यांना प्रत्युत्तर. कृपया करून सर्व खेळाडूंना विनंती आहे की सावकाश खेळा, कोणाला दुखापत झाले नाही पाहिजे याची नोंद घ्या. मला वाटतं दोन गुण. अतिशय सुंदर, छान. धीरज खडगावकर, धीरज खडगावकर, धीरज खडगावकर, धीरज खडगावकर आणि सुंदर पकड, त्या पकडीमध्ये बाद. आणि पुन्हा एकदा ओम साईवर लोणाचा बोजा. वीस तीन. जय हनुमान वीस गुण, ओम साई तीन गुण.
सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं आहेत
सतरा गुणांनी आघाडीवर आहे जय हनुमान संघ. जबरदस्त मूर्ती लहान पण कीर्ती महान असे खेळाडू आहेत जय हनुमान मध्ये. खरोखर लहान मुलं आहेत पण अतिशय चुरस खेळ आहे. पुन्हा एकदा ज्याने आपल्या संघाला उंच उंच शिखरावर नेऊन पोहोचवले ते भावेश. भावेश आणि सुंदर भावेशनी एका गाड्याचा बल घेतलेला आहे आणि टाइम ऑफ घेतलेला आहे. मला वाटतं प्लेअर चेंज आहे या साईडला. टाइम ओव्हर झालेला आहे तुमचा जय हनुमान संघाचा. याच्यानंतर होणार सामना, याच्यानंतर होणार सामना दिवेआगर बीच वर्सेस आदिवासी वाडी कुडगाव. दोन्ही संघांना सूचना आहे, चालू सामना संपला आपला सामना मैदानाबाहेर हजर करायचा आहे, कारण चालू सामना संपल्यानंतर आपल्याला दोन मिनिटं देण्यात येणार आहे आणि दोन मिनिटात जर आपला सामना उपस्थित नाही झाला मैदानावर तर दोन्ही संघ बाद केले जातील याची नोंद घ्यावी.
आणि सामना संपण्यासाठी शेवटचा एक मिनिट शिल्लक राहिलेला आहे.
छान राहुल पाटील, छान सुंदर. ओ उत्कृष्ट पकडल्या पकडमध्ये बाद आणि गेलाय तो कोण गंडू. छान आणि परत त्यांना प्रत्युत्तर बालकृष्ण पाटील. आणि सामना संपलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने उत्कृष्ट अशी विजयी माल जय हनुमान संघाने जिंकलेले आहे. अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी. चला, चालू सामना संपलेला आहे. याच्यानंतर होणार सामना दिवेआगर ब्रिज वर्सेस आदिवासीवाडी कुडगाव. आपली दोन मिनिटं सुरुवात झालेली आहे.